हाय फ्रेंड्स, कसे आहेत तुम्ही सगळे? मजेत ना? किचन कुक लाईफस्टाईल चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजची आपली रेसिपी आहे सगळ्यांची आवडती आणि आज आपण अंडा भुर्जी थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. त्याच्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. ते इथे मी चार अंड घेतले आणि आता आपण अंडाला पंधरा ते वीस मिनटासाठी शिजवून घेणार आहे. तर बघा, अंड चांगले आपले शिजले गेलेत आणि अंड थंड झाल्यावर ना मी सोलून घेतलं आणि आता इथे अंड सगळे खिसून घेणार आहे. तर मला कमेंट करून नक्की सांगा की खिसलेली अंडाची भुर्जी कोणी कोणी बनवली आहे. तर मी इथे अंडा खिसून घेतलं. तर बघा, आता मी सगळे अंड ह्याच प्रकारे सगळे खिसून घेणार आहे आणि चव छान येते हा. ही आपण बॉईल केलेली अंडाची भुर्जी बनवतो ना, चव भन्नाट येते. इथे मी कढाई ठेवली आणि इथे मी दोन पळ्या तेल घेतले. तेल पण तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्यानुसार. आणि इथे माझं तेल गरम झालेलं आहे. इथे मी मीडियम साईजचे दोन बारीक कापलेले कांदे टाकते आणि कांद्याला चांगला आपण परतून घेणार आहे सोनेरी रंग येऊपर्यंत. तर बघा, आता आपला कांदा परतून झालेला आहे. इथे मी मीडियम साईजचे दोन टमॅटो घेतले आणि स्वच्छ धुवून घेतले आणि आता याच्यामध्ये टाकलं आणि थोडंसं ना मीठ टाकलं आहे. मिठाने काय होतं, टमाटर ना लवकर मऊ पडतं आणि लवकर शिजलं जातं, म्हणून थोडंसं मीठ टाकायचं. आणि आता मी पाच मिनटं झाकून शिजवणार आहे. तर बघा, पाच मिनटं झाले आणि चांगला आपला टमॅटो मऊ पडले म्हणजे शिजलेला आहे. आता त्याला थोडंसं मी मिक्स करून घेते. आणि आता आपण याच्यामध्ये सुके मसाले टाकणार. इथे मी मिरची पावडर घेतले एक चम्मच. मिरची पावडर तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्यानुसार. आणि इथे मी एक चम्मच किचन किंग मसाला वापरला, याच्याने पण चव छान येते. आणि थोडंसं हळद टाकली आणि मिक्स करून घेते आणि चवीनुसार मीठ टाकते. आपण टमॅटो शिजताना पण मीठ टाकलं होतं म्हणून मीठ थोडं विचार करून टाका. आता मिक्स करून घेते आणि एक चम्मच धनिया पावडर पण टाकली. आणि आता आपण अंड टाकून घेणार आहे खिसलेले. बारीक कापलेला कोथिंबीर टाकलं आणि चांगला आता मी इथे मिक्स करून घेते. चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
आणि ते मी दोन मिनटं दणदणीत वाफ काढली, फक्त दोनच मिनटं झाकून ठेवलं होतं, म्हणजे दणदणीत वाफ काढली आणि मिक्स केलं. आणि बघा आता आपली भुर्जी तयार झालेली आहे, अंडा भुर्जी. आणि चव तर तुम्हाला काय सांगू, एक नंबर झाली होती आणि एवढी झणझणीत आणि चटकदार झाली होती ना, तुम्हाला काय सांगू. तर नक्की तुम्ही एकदा बनवून बघा बॉईल केलेली अंड्यांची भुर्जी, तर याची चव छान होते. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा की अंडा भुर्जी कशी बनवली होती. आणि जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून सगळ्यात अगोदर तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि मी जे लाईव्ह किंवा व्हिडिओ अपलोड करत असते ना ते सगळ्यात अगोदर तुम्हाला बघायला भेटतील. आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझे रेसिपीचे व्हिडिओ बघतात त्याच्यासाठी खूप खूप मनापासून धन्यवाद. Thank you so much all friends. आणि चला आता आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओला, तोपर्यंत बाय.